नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अगदी सोपा आणि साधा प्रकारे नाचणीचा ढोकळा. त्यासाठी इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे, हा जाडा रवा आहे. चवीपुरतं मीठ घालूया, एक चमचा साखर घालायची आहे आणि हे अर्धी वाटी दही घेतलंय मी, हे जरा आंबटच घ्यायचंय. आता हे आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यात थोडं थोडं पाणी घालायचंय आणि एक अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही असं बॅटर बनवून घ्यायचंय आपल्याला. आधीच सगळं एक वाटी पाणी घेतलं होतं मी, आधीच सगळं घालायचं नाहीये, थोडं थोडंच घालायचं. हे बघा, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय, पण हे थोडं घट्ट आहे म्हणून ह्यात अजून थोडंसं पाणी घालूया, कारण यामध्ये आपण जाडा रवा घातलाय, तो चांगला भिजायला पाहिजे. ही अशी कन्सिस्टन्सी हवी. मग रवा भिजला की ते थोडं आणि घट्ट होईल, तेव्हा आपण परत पाणी ॲडजस्ट करायचे त्यामध्ये. इथे मी पाऊण वाटी पाणी घातलेलं आहे यामध्ये. आता हे 10 मिनिटं आपण झाकून ठेवूया, म्हणजे रवा छान फुलेल. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण ज्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे त्याला ग्रीसिंग करून घ्यायचं. शक्यतो यासाठी थोडंसं पसरटच भांडं घ्यायचं आहे किंवा कुठलंही ताट, थाळा किंवा तुम्ही कुकरचं डबा घेतला तरी चालेल, पण थोडा पसरटच हवा, म्हणजे व्यवस्थित ढोकळा फुलतो. आता इथे याला मी तेल लावून घेतलंय आणि आपल्याला ज्यामध्ये स्टीम करायचा आहे ढोकळा ते पाणी तापायला ठेवायचं आहे. आता हे ग्रीस करून झालेलं आहे. आपलं पीठ चेक करूया. 10 मिनिटं झालेली आहेत. रवा छान फुललेला आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल यासाठी घालायचं की त्यामुळे अगदी ढोकळा असा सुका लागत नाही आपल्याला, मग ते असं खाताना अगदी कोरडं कोरडं लागतं, यासाठी यामध्ये तेल घालायचं आहे. आता हे तेल व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. आता हे बघा, ह्याच्यापेक्षा आणखी पातळ कन्सिस्टन्सी नको आहे आपल्याला.
एवढीच पुरे झाली. तर हे तेल व्यवस्थित पिठात मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे इनोचं एक पूर्ण पॅकेट. इनो नसेल तर तुम्ही अर्धा चमचा सोडा, खायचा सोडासुद्धा घालू शकता. तर हे घालूया आपण आणि आता हे मिक्स करायचं आहे पिठात व्यवस्थित. आणि याला लगेचच हे यामध्ये आपण ओतून घ्यायचे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सगळं आपण या ताटामध्ये घातलेलं आहे. ते थोडंसं असं हाताने टॅप करायचं आहे. इथे आपलं पाणी उकळायला लागलंय. हे बघा, इथे पाणी उकळायला लागलंय. हे ताट ठेवायचंय आणि 15 मिनिटं आपल्याला मोठ्या गॅसवर हे स्टीम करून घ्यायचंय. गॅस मोठा ठेवायचा आणि झाकण ठेवायचंय. 10 मिनिटं झालेली आहेत, आपण उघडून बघूया. वाव, छान फुललेलं आहे. ह्याच्यामध्ये सुरी घालून बघायची आहे, काही चिकटून आलं तर अजून व्हायला हवा. ह्याला बघा, सुरी अगदी साफ आलेली आहे. ह्याचा अर्थ आपला ढोकळा झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हा बाहेर काढून आपण थंड करायचा. आपला ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण एक फोडणी करून घ्यायची आहे. इथे मी 2 चमचे तेल घेतले. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी घालूया, थोडीशी मिरची घालायची आहे. ही मिरची खूप तिखट आहे त्यामुळे मी एकच घेतली आहे. कढीपत्ता घालूया आणि आता गॅस बंद करूया आणि अगदी पाव चमचा यामध्ये आपण हिंग घालायचं आहे. आपली फोडणी तयार आहे. आपला ढोकळा थंड झाला आहे थोडा. आता आपण ह्याचे पीस करून घेऊया. तुम्ही बघू शकताय अगदी स्पॉन्जी झालेला आहे. अगदी झटपट होतो आणि तेवढा चविष्ट आणि पौष्टिक आहे हा ढोकळा. ढोकळा थोडासा गरम असतानाच कट करायचा आहे आणि त्यावरती फोडणी घालायची आहे, म्हणजे मग ती व्यवस्थित आतपर्यंत सोक होते. आता हे बघा, यावर आपण ही फोडणी घालूया.
अगदी सोपा आहे. तुम्ही कधीही पटकन वाटलं नाश्त्याला काय करायचा हा प्रश्न असला तर हा ढोकळा करू शकता. करून बघा, आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. याला आता वरून खोबरं आणि कोथिंबीरीने गार्निश करायचं आहे. एक मी पीस तुम्हाला काढून दाखवते. वाव, हे बघा, तुम्ही बघू शकताय कशी छान जाळी पडलेली आहे. एकदम स्पॉन्जी झालेला आहे आपला ढोकळा.